DR Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या divine international school विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम, इयत्ता सहावी ते नववी आणि नीट JEE CET integrated program, इयत्ता 11वी व 12वीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. JEE net सारख्या इतर 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. वयस्कर महिलांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने लुटणाऱ्या टोळीस विटा पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने 5,12,000 रुपयांच्या मुद्देमालासह पोलिसांनी पोलीस खाक्या दाखवत मुसक्या आवळल्या. रेणावी ते विटा जाणाऱ्या रोडवर घाटात कौशल्या अधिकराव महाडिक, वय वर्ष 52, राहणार नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांना 3 मार्च 2024 रोजी सुमारे 1:45च्या दरम्यान आरोपी लक्ष्मी उमेश खडतरे, बद्री पवार, वय वर्ष 30, राहणार सोलापूर, उमेश बापू खडतरे, वय 30 वर्षे, राहणार चिंतामणीनगर, सोलापूर, सचिन शिवाजी पवार, वय 35 वर्षे, राहणार तांबोळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, दीपा सचिन पवार, वय वर्ष 30, राहणार तांबोळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांनी कौशल्या महाडिक यांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने गाडीमध्ये घेऊन त्यांच्या अंगावरील दागिने काढून घेण्यात आले. याची तक्रार महाडिक यांनी विटा पोलिसात दिली. या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाला तपासाच्या सूचना दिल्या. मिळालेल्या सूचनेचे पालन करत गुन्हे प्रकटीकरण पथकाने या गुन्ह्याचा छडा लावत मुद्देमालासह आरोपींना अटक करण्यात यश आलंय. रमेश जाधव, 7 Star News, Vita.